नमस्कार मित्रांनो, विजेच्या तारांवर बसूनही पक्ष्यांना करंट का लागत नाही, मग साप आणि माकडांचा जीव कसा जातो? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. विजेचा करंट तेव्हाच प्रवाहित होतो जेव्हा त्याचे एक सर्किट पूर्ण सर्किट बनते, म्हणजेच करंट एका तारेतून दुसऱ्या तारेपर्यंत किंवा जमिनीवर पोहोचतो. अशात जेव्हा एखादा पक्षी विजेच्या तारेवर बसतो तेव्हा तो फक्त एकाच तारेला स्पर्श करतो. त्याचे शरीर विद्युत प्रवाहासाठी दुसरा मार्ग तयार करत नाही, जसे की दुसरी वायर किंवा जमीन. त्यामुळे सर्किट अपूर्ण राहते आणि विद्युत प्रवाह त्याच्या शरीरात जात नाही. जर पक्षी चुकून त्याच्या पंखाने किंवा शरीराच्या इतर कोणत्याही भागाने जवळच्या दुसऱ्या उच्च व्होल्टेज तारेला स्पर्श करतो तेव्हा संभाव्य फरक निर्माण होतो आणि विजेचा धक्का लागू शकतो. जर एक पक्षी दोनशे वीस व्होल्टेजच्या तारेवर आणि दुसरा चारशे चाळीस व्होल्टेजच्या तारेवर बसला असेल आणि ते एकमेकांना स्पर्श करत असतील तर दोघांनाही विजेचा धक्का लागू शकतो. माकड अनेकदा एका तारेला चिकटून राहते आणि दुसऱ्या तारेला त्याच्या पायांनी किंवा शेपटीने स्पर्श करते, त्यामुळे संभाव्य फरक निर्माण होतो आणि विजेचा धक्का बसतो. जर सापांसारखे लांब शरीर असलेले प्राणी दोन्ही तारांना स्पर्श करतात तर त्यांनाही विजेचा धक्का लागू शकतो. दरम्यान हा धोका पावसाळ्यात खूप जास्त असतो. जर कोणताही सजीव प्राणी किंवा मानव एकाच वेळी विद्युत तार आणि जमिनीला स्पर्श करत असेल तर जमिनीची क्षमता कमी असल्याने विद्युत शॉक लागू शकतो. पक्ष्यांचे शरीर लहान असते आणि ते एका तारेवर बसलेले असतात, त्यामुळे प्रवाहासाठी कोणताही मार्ग उरत नाही. जर कोणताही तार दुसऱ्या तारेशी संपर्क साधत नसेल तर विजेचा धक्का बसत नाही. विद्युत प्रवाह नेहमीच उच्च व्होल्टेजकडून कमी व्होल्टेजकडे वाहतो. जर एखादी वस्तू दोन वेगवेगळ्या व्होल्टेजच्या संपर्कात आली तर फक्त विद्युत प्रवाह वाहतो. धन्यवाद.